अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. चार वर्षापासून जेलमध्ये बंदी असलेल्या आरोपीनं कल्याण कोर्टात न्यायाधीशाच्या दिशेनं चप्पल भिरकावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. किरण भरम असं या आरोपीचं नाव आहे. पोलीस पुढील तपास करतात. कल्याण कोर्टात यापूर्वी असे काही प्रकार घडलेले आहेत. कल्याण कोर्टात शनिवारी गर्दी होती, कारण आज कोर्टात खडकपाडा पोलीस योगीधाम प्रकरणातील आरोपी अखिलेश शुक्ला, त्याची पत्नी गीता यांच्यासह चार आरोपींना कोर्टात हजर करणार होते. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. सर्व ठिकाणी पोलीस होते. प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी कोर्टात होते. यावेळी कोर्टात हलचल सुरू झाली. काही वकील बाहेर आले आणि त्यांनी पत्रकारांना काही माहिती दिली. कल्याण न्यायालयाचे न्यायाधीश आर जी वाघमारे यांच्या कोर्टात एक अजबच प्रकार घडला. महात्मा फुले पोलिसांनी जेव्हा विचारले तेव्हा पोलिसांनी सांगितलं की किरण भरम हा आरोपी गेल्या चार वर्षापासून आधारवाडी जेलमध्ये आहे. खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका हत्येच्या प्रकरणात त्याला अटक केली होती. तेव्हापासून तो जेलमध्ये आहे. त्याची आज सुनावणीची तारीख होती. तारखेची सुनावणी संपली होती. न्यायाधीशांनी पोलिसांना आरोपीस घेऊन जाण्यास सांगितलं. त्याचवेळी आरोपी किरण भरम यांनी जोरात बोलला की माझी केस संपवा, मला मोकळं करा. त्याच्या पायातील चप्पल काढून त्याने न्यायाधीशांच्या दिशेने भिरकावली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. सध्या या प्रकरणात किरण भरम याच्या विरोधात गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांनी दिली आहे.
माननीय न्यायाधीश कल्याण कोर्ट अ, यांच्या अ, न्यायालयामध्ये आरोपी नामे किरण संतोष भरम हा खडकपाडा पोलीस स्टेशनच्या सी आर नंबर तीनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार वीसमधील तीनशे दोनमधील आरोपी असून त्यास जेलच्या पोलिसांमार्फत अ, कोर्टात प्रोड्यूस केलं असता त्यांनी कोर्टामध्ये पुढील ताले पुढील तारीख मिळाल्याने स्वतःच्या पायातील चप्पल कोर्टाच्या दिशेने भिरकावून मारून त्यांनी न्यायालयाचा तसेच पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणला असून त्याबाबत महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व त्याचा अधिक तपास A P I Vinod Patil Mahatma Phule police स्टेशनचे तपास करीत आहेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.